समाजामध्ये आपण अशी काही उदाहरणं पाहतो की जे मोठ्या मोठ्यांना जमत नाही ते छोटी छोटी मुलं करून दाखवतात आणि आज आपण अशीच एक घटना बघणार आहोत. आता याच्यामध्ये घरामध्ये लहान मुलांमुळे हत्याकांडाचा उलगडा झालेला होता. तर यासाठी आपल्याला जायचं आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्हा आहे त्या ठिकाणचं घाटन घाटंजी तालुका आहे आणि त्या ठिकाणचं राजूरवाडी हे गाव आहे. आता या गावामध्ये त्रेचाळीस वर्षीय प्रभाकर कवडूजी मारवाडी नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या साधारणपणे एक तीस वर्षीय पत्नी आहेत, नाव आहे जयश्री मारवाडी आणि यांना दोन मुलं आहेत. गुन्ह्या गोविंदाने यांचा संसार सुरू आहे. आता घरी शेती वगैरे आहे, यावरती यांचा कुटुंब कुटुंबाचा उदरनिर्वाह वगैरे चालू आहे. आता प्रभाकर हे रोज शेतात जात आहेत, पत्नी जी आहे ती घर सांभाळते, मुलांना सांभाळते आहे आणि कित्येक वर्षापासूनचा यांचा संसार आनंदाने सुरू होता. आता जयश्री ज्या आहेत त्या मूळच्या आहेत वर्धा जिल्ह्यातली वरुड या ठिकाणी राहणाऱ्या. आता अधूनमधून त्या आपल्या मुलांना घेऊन माहेरी जायच्या आणि कधी यायच्या जायच्या असं त्यांचं चालू असायचं. सगळं काही सुरळीत आनंदाने सुरू होतं असं वाटत होतं. पण तारीख आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार आणि या दिवशी भल्या पहाटे गावकऱ्यांना राजूरवाडी गावाच्या बाहेर रस्त्याच्या कडेला एक मृतदेह दिसून आला. आता मृतदेह पाहताच गावकऱ्यांनी घाटंजी पोलिसांना कळवलेलं आहे. नंतर पोलीस त्या घटनास्थळी पोहोचतात आणि या ठिकाणी रस्त्याच्या कडेला एका पुरुषाचा मृतदेह पडलेला होता आणि पोलिसांनी मग आता तो मृतदेह पाहिला. त्यानंतर गावकऱ्यांनी ओळख पटवली. मयत व्यक्ती जी आहे ती गावातीलच होती, नाव आहे प्रभाकर मारवाडी. आता ओळख तर पटली. त्याच्यानंतर मग मारवाडी कुटुंबाला माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग त्यांचे बंधुराज, त्यांची पत्नी घटनास्थळी पोहोचलेली आहेत. सगळ्यांनी टाहो फोडलेला आहे. आता अपघातामध्ये प्रभाकर यांचा मृत्यू झाल्याची माहिती सगळीकडे पसरली आणि त्यानंतर पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली होती. पण त्या बॉडीवरती कोणतेही व्रण नव्हते किंवा कोणतंही असं जखमा वगैरे नव्हत्या आणि त्यामुळे मग पोलिसांनी मृतदेह जो आहे तो पोस्टमार्टमला घाटंजी या ठिकाणचं सरकारी रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवला आणि त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये धक्कादायक अहवाल समोर आलेला होता. या अहवालामध्ये हा अपघाती मृत्यू नसून गळा दाबून त्याची हत्या करण्यात आलेली आहे असं समोर आलेलं होतं. आता सुरुवातीला हा अपघात वाटत होता, पण अहवालामध्ये मात्र वेगळं आलेलं होतं. आता गावातसुद्धा अपघाताची चर्चा होती. तीन चार ता तास या अपघाताची चर्चा सुरू झाली आणि त्याच्यानंतर मग हा अपघात नाही तर घात आहे हे समोर आलं. पण या मारवाडी कुटुंबावरती शोककळा पसरलेली होती. पोलिसांनी अहवाल आल्यानंतर तपासाची दिशा बदललेली होती आणि मयत व्यक्तीच्या घरी पोलीस पोहोचलेले आहेत. आता त्यांनी तपासाला सुरुवात केली आणि मग त्यांची पत्नी असेल किंवा नातेवाईक असतील यांच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात केली. यावेळेस पत्नीनं सांगितलं की सकाळी पत्नी उठली त्यावेळेस पती जे आहेत ते घरामध्ये नव्हते आणि अचानकपणे काही वेळानं त्यांच्या मृत्यूची बातमी समोर आलेली होती. आता मग पोलिसांनी विचारलं की बाबा प्रभाकर यांचं कोणाशी दुश्मनी होती का, भांडण होतं का, वाद होतं का, याबद्दलची अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली.
आणि त्यावेळेस मग कोणाशी वाद वगैरे नव्हता अशा पद्धतीची माहिती पण समोर येत होती. त्यानंतर मग प्रभाकर यांच्या मुलांची पण विचारपूस सुरू झाली, पण ती मुलं जी आहेत त्यांची ती प्रचंड घाबरलेली होती. आता पोलिसांना सुरुवातीला वाटलं की बाबा मुलं वडिलांचा अशा पद्धतीनं अचानकपणे मृत्यू झाला आहे, त्याच्यामुळे त्या मुलांच्या त्यांना धक्का बसलेला आहे, त्यामुळे ते घाबरलेले आहेत आणि वडिलांचं छत्र आपल्या मस्तकावरून डोक्यावरून गेलेलं आहे आणि त्यामुळे ते व्याकुळ झालेले असावेत वगैरे असं पोलिसांना वाटत होतं. पोलिसांनी त्यांना त्या लहान बाळांना धीर दिला आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात झाली. आता सुरुवातीला घाबरलेल्या मुलांनी त्यातला मोठा मुलगा जो आहे त्यानं हिंमत केली आणि एक धक्कादायक गोष्ट पोलिसांना सांगितली आणि ती ऐकून सगळेच हादरलेले होते. मुलानं सांगितलं होतं की त्याची आई आणि मामा पप्पांना मारत होते आणि नंतर गाडीवरती घेऊन गेले. आता या ठिकाणी सगळ्यात मोठा क्लू, सगळ्यात मोठा पुरावा पोलिसांना मिळालेला होता. पोलिसांनी लागलीच त्या पत्नीला ताब्यात घेतलं, पोलिसी खाक्या दाखवला आणि आपण साथीदाराबरोबर आपल्या पतीची हत्या केलेली आहे हे तिनं कबूल केलं होतं. आणि मुलं ज्याला मामा म्हणत होती तो तिचा प्रियकर निघालेला होता आणि त्याचं नाव आहे सूरज सुनील रोहनकर. आता हे प्रकरण नक्की काय होतं तर जयश्री आणि प्रभाकर यांचं लग्न झालेलं होतं, राजूरवाडी येथे राहत होते, दोन मुलं झालेली होती आणि जयश्रीचं मूळ गाव जे आहे किंवा तिचं माहेर जे आहे ते वरुड या ठिकाणी ठिकाणचं होतं आणि ते माहेरला तिचं येणं जाणं होतं. आता याच भागामध्ये वरुड या ठिकाणीच राहणारा, समतानगर या भागात राहणारा एक अठ्ठावीस तीस वर्षाचा तरुण आहे सूरज रोहनकर. याच्याबरोबर ती हिची ओळख होती, यांचे प्रेमसंबंध होते, विवाहबाह्य संबंध होते आणि त्याच्यामुळे पत्नी जी आहे ती अनेक वेळा माहेरी जायचं नाटक करायची आणि आपल्या प्रियकराला भेटायचे असं सुरू होतं. आता पतीला काही संशय येत नव्हता कारण पत्नी आपल्या माहेरी जात होती आणि ज्यावेळेस हे दोघं एकमेकांना भेटायचे, कधी त्या मुलांनी बघितलं त्यावेळेस मग तिनं त्या मुलांना सांगितलं की हा तुझा मामा आहे, म्हणजे यांच्यासमोर तिनं तो माझा भाऊ आहे अशा पद्धतीचं नाटक सुरू केलं होतं. आणि काही महिने काही वर्ष असं सगळं चाललेलं होतं. जवळजवळ दोन वर्ष यांचे अनैतिक संबंध सुरू होते आणि त्यामुळे मग पत्नीचं माहेरी जाणं जास्त वाढलेलं होतं. आणि सुरुवातीला त्या पतीला तसं काय वाटलं नव्हतं मग की बाबा आईवडिलांची आठवण, घरच्यांची आठवण येत असेल, माहेरची आठवण येत असेल अशा पद्धतीचा गैरसमज त्याचा झालेला होता. पण नंतर नंतर तिचं सतत माहेरी जाणं पतीला संशयास्पद वाटायला लागलं, मनामध्ये शंकेचे पाल ओरडायला लागले आणि त्यानंतर मग सतत उठसूट माहेरी जाते म्हणून त्या पतीनं ते बंद केलेलं होतं. आणि नंतर त्या पतीला यांच्या अनैतिक संबंधाची कुणकुणसुद्धा लागलेली होती आणि त्यामुळे आता प्रियकराला तिला भेटायला येत नव्हतं किंवा प्रियकर तिला भेटायला म्हणजे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला होता. आता या दोघांचं प्रेम इतकं फुललेलं होतं की दोघंही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते आणि मग याच्यामध्ये तिनं मुलांचा विचार नाही केला, पतीचा विचार नाही केला, संसाराचा विचार नाही केला. तिला फक्त आता त्या प्रियकराच्या बरोबर ते राहायचं होतं, पण त्यांना एकमेकांच्या बरोबर बोलता येत नव्हतं, तेव्हा एकमेकांच्या संपर्कात येता येत नव्हतं आणि या सगळ्यांमध्ये त्यांच्यामध्ये काटा होता तो तिचा पती होता आणि त्यामुळे त्याचा अडसर दूर करायचा, हा काटा दूर करायचा याच्यासाठी त्यांनी कट रचायला सुरुवात केली.
अगोदर त्या पतीला मारून टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची आणि अशा पद्धतीनं त्याला मारायचं की तो अपघात वाटला पाहिजे आणि नंतर आपल्याला आनंदाने एकमेकांच्या बरोबर ती राहता येईल, अशा पद्धतीनं हे कारस्थान रचलं गेलं होतं. पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला जयश्रीनं प्रियकर जो आहे त्याला गावामध्ये बोलवून घेतलेलं होतं आणि तो सुद्धा टू व्हीलरवरती आला होता. आणि त्यानंतर आता त्या रात्री या सगळ्यांनी जेवण केलं आणि झोपले होते, सगळे झोपी गेले होते. पत्नी मात्र जागी होती कारण तिला तिचा कट पूर्ण करायचा होता. आणि त्या रात्री मग सगळे झोपल्यानंतर मग तिनं प्रियकराला घरामध्ये घेतलं आणि हे दोघंही त्या पतीच्या जवळ गेले. पती गाढ झोपलेले होते आणि यावेळेस मग त्या प्रियकरानं पतीचा गळा आवळायला सुरुवात केली. पत्नीनं त्याचे हातपाय धरले आणि काही याच्यामध्ये धरपकड झाली, थोडा आवाज झाला आणि झोपलेली मुलं जी आहेत ती जागी झाली. आता त्यांनी आई आणि मामा यांचं बोलणं ऐकलेलं होतं, हे सगळं पाहिलेलं होतं, पण मुलं घाबरलेली होती आणि त्यांनी अंगावरती अंथरूण घेऊन ते झोपेचं नाटक करत होते. आणि त्यावेळेस मग हे सगळं त्यांनी बघितलं आणि त्या पतीचा यांनी गळा आवळलेला आहे, त्याला मारून टाकलेला आहे. हत्या केल्यानंतर आता विल्हेवाट लावायचा प्लॅन झालेला होता. त्या पद्धतीनं मग रात्रीच्या अंधारामध्ये बॉडी जी आहे ती घराबाहेर आणली आणि त्यानंतर टू व्हीलरवरती टाकून ते घेऊन गेले होते आणि हे सगळं त्या मुलांनी पाहिलेलं होतं. मात्र ते काय करतील, समजा मुलांनी आरडाओरडा केला असता किंवा मुलांनी जर काही गोंधळ घातला असता तर कदाचित त्या मुलांचासुद्धा घात झाला असता. पण या चिमुकल्यांनी हा सगळा घटनाक्रम पाहिलेला होता. आणि त्याच्यानंतर आता ह्यांनी ही जी बॉडी आहे ती बॉडी टू व्हीलरवरती घेऊन गेले आणि ती रस्त्यावरती टाकली आणि त्याचा अपघाती मृत्यू झाला वगैरे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. आता हे जे प्रेत आहे ते प्रेत चायरे यांचं शेत जे आहे त्या भागामध्ये त्या रस्त्याच्या कडेला असं पडलेलं होतं. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता, अपघाती मृत्यू दाखवण्याचाही प्रयत्न झाला होता आणि त्याच्यानंतर हे दोघंही घरी निघून आले. काहीच घडलं नाही अशा पद्धतीनं ते झोपलेले आहेत. आता इकडं सूरज जो आहे तो त्याच्या गावाकडे वरुडला निघून गेलेला होता आणि सव्वीस जुलैची पहाट जी आहे ती उजाडली. सकाळी गावकऱ्यांनी हा मृतदेह पाहिला, त्यानंतर अपघाताची बातमी समोर आली. त्यानंतर मग पोलिसांना पाचारण करण्यात आलं होतं आणि आपला कट आता योग्य शिजलेला आहे असं हिला वाटत होतं. मात्र पोलिसांना समजलं की हा अपघात नाही तर घातपात आहे आणि त्यानंतर मुलांनीच त्या आईचा भांडाफोड केलेला होता आणि सत्य परिस्थिती समोर आणलेली होती आणि मुलांच्या सांगण्यावरून पोलिसांनी त्या आईला ताब्यात घेतलेलं होतं आणि गुन्ह्याची उकल केलेली होती. त्यानंतर पोलिसांनी प्रियकर आरोपी सूरज जो आहे त्यालाही वरुड या ठिकाणावरून ताब्यात घेतलं होतं आणि सुधाकर मारवाडी यांच्या फिर्यादीवरून प्रभाकर कवडूजी मारवाडी या हत्येप्रकरणी कलम एकशे तीन ऑब्लिक तीन कंसामध्ये पाच भारतीय न्याय संहिता याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आता दोन्ही प्रेमी आता गजाआड गेलेले आहेत. आईच्या अनैतिक संबंधातून वडिलांची हत्या होते आणि याच्यामुळे दोन चिमुकली जे आहेत ते अनाथ होतात. आता ही म्हणजे आई जी असते ती आई आपल्या मुलांचं करिअर करत असते, आपल्या मुलांचं भविष्य घडवत असते, पण या आईनं मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याच मुलांना अनाथ बनवलेलं होतं.
तर अशी घटना समोर आलेली होती. आता या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.